modnimb ते करकंब या स्टेट रस्त्यावरील modnimb येथील स्टेट bank ऑफ इंडियाचे ATM gas कटरने चोरट्यांनी फोडत जवळपास 13 लाख रुपये नेल्याने modnimb परिसरात खळबळ उडाली आहे. मंगळवारी पहाटे 4च्या सुमारास चोरट्यांनी कारमधून आलेल्या एका चोरट्याने CCTVच्या कॅमेऱ्यावर काळा स्प्रे फवारत CCTV कॅमेरे बंद करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर कारमधील चोरट्याने गॅस कटरच्या सहाय्याने अवघ्या काही मिनिटातच ATM फोडून 12,80,800 रुपयांची रोकड काढून घेत कारमधून पसार झाले असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली. मोडनिंबमध्ये पहाटे मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या नागरिकांच्या निदर्शनास ही बाब आल्याने हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर नागरिकांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. स्टेशन रोड नजीकच असलेल्या बँकेची ATM फोडून चोरट्यांनी रक्कम पळवल्याची माहिती मिळताच सोलापूर ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, करमाळ्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, शुभम कुमार, स्थानिक गुन्हे शाखेचे सुरेश निंबाळकर, टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील, पोलीस उपनिरीक्षक जोग यांनी घटनास्थळी येऊन भेट देत पाहणी केली. या घटनेनंतर श्वान पथक देखील पाचारण करण्यात आले होते. दरम्यान चोरट्यांनी चोरी करताना बँकेच्या CCTVवर काळा स्प्रे मारला असला तरी दुसऱ्या CCTVमध्ये चोरटे कैद झाले असून हे चोरटे 30 ते 35 वयोगटातील असल्याचे CCTVमध्ये दिसून येत आहे. स्टेट बँकेच्या गाळ्यातच ATM machine आहे. या ATM मशीनच्या सुरक्षिततेसाठी बसवण्यात आलेला सायरन मात्र घटना घडत असताना वाजलाच नाही. त्यामुळे सायरन न वाजल्याबाबतची चर्चा व या घटनेची चर्चा दिवसभर modnimb परिसरात ऐकायला मिळत होती. याबाबत किरण संजय लांडगे, राहणार सोलापूर यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक सोनटक्के करत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.